Audio Jungle. Audio Jungle.
आहे. बघा, मागच्या 10 वर्षात मोदीजींच्या सरकारमध्ये महाराष्ट्राला आतापर्यंत जवळपास 10,05,000 कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून आले. आम्ही राजकारण नाही केलं, मधल्या 2.5 वर्ष तर महाआघाडीचं सरकार होतं, पण याच्यामध्ये कुठलं राजकारण त्यावेळेला आम्ही केलं नाही. शेवटी या देशातला प्रत्येक नागरिक हा त्याचा अधिकार आहे, याच भावनेतनं आम्ही काम करतो. गेल्या 10 वर्षात महाराष्ट्राला केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आल्या, अनेक पॅकेजेस आली, त्याची किंमत म्हणजे मी मागे सांगतो 10,05,000 कोटी रुपये या महाराष्ट्राला मागच्या 10 वर्षात आपल्या राज्याला मिळाले. आणि म्हणून हे सांगणे आवश्यक होतं. आणि आत्ताचे आकडे मी आपल्या समोर मांडले. वाढवण बंदर या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी 76,000 कोटींची तरतूद आहे. जवळपास या रेल्वेच्या बजेटमध्ये 41 नवीन प्रकल्प सुरू होत आहेत. 128 स्टेशन अमृत स्टेशन म्हणून जी काही बनली जाणार आहे त्या स्टेशनला अद्ययावत आणि सुशोभित करून त्याचं नूतनीकरण केलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्यामध्ये नगर आहे, संभाजीनगर आहे, नागपूर आहे, पुणे आहे, मुंबईचं आपलं CST आहे, अशा अनेक रेल्वे स्टेशनचा सुद्धा याच्यामध्ये साधारणतः समावेश केलेला दिसतोय. आणि म्हणून मला याच्यामध्ये असं वाटतंय की महाराष्ट्राला सुद्धा निश्चितपणे या अंदाजपत्रकामध्ये, अर्थसंकल्पामध्ये न्याय मिळाला. याला दिलं त्याला दिलं. मी तुम्हाला सांगतो अजून बाकी जे काही महत्वाचे क्षेत्र आहेत त्याची बजेट थोड्या 2 मिनिटात मी फक्त सांगेल की देशातल्या या सगळ्या ग्राम विकासासाठी 2,65,000 कोटीची तरतूद आहे, कृषीसाठी 1.5 लाख कोटी आहे, शिक्षणासाठी 1.25 लाख कोटी आहे, IT साठी 1,16,000 कोटी आहेत, आरोग्यासाठी 90,000 कोटी आहेत. आता ही तरतूद तर काही केवळ बिहार आणि आंध्रसाठी नाही, ही तर संपूर्ण देशासाठी आहे. आणि म्हणून संपूर्ण देशासाठी असलेल्या या तरतुदीचा शेवटी आम्ही सुद्धा एक राज्य म्हणून महाराष्ट्र म्हणून आम्ही त्याचा भाग आहोत. आणि म्हणून केवळ काहीतरी खोटं सांगायचं, त्याचं नॅरेटिव्ह सेट करायचं, मग दिशाभूल करायची, हे मला असं वाटतं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गेले 2-3 दिवस जे चालवलंय ते पूर्ण खोटं आहे. मी आकडेवरून आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की माझ्याकडे आकडे आहेत आणि प्रत्यक्षात पुरावे म्हणून मी तुमच्या समोर ठेवले. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये खूप काही कामं अजूनही सांगता येतील. सगळ्यात महत्वाचं जे आपण मगाशी म्हणालो की आत्ताचं जे काही बजेट आहे, मी म्हणालो तसं की रोजगार निर्मितीचा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून खरं तर भारताच्या डेमोग्राफिक डिव्हिडंडला बळ देणारा हा अंदाजपत्रक, हे अर्थसंकल्प असं म्हणायला हरकत नाही. कारण भारत हा जगातला सर्वात तरुण देश आहे.
आणि आज म्हणून रोजगार, उद्योग, शिक्षण याला केंद्रित असलेला हा अर्थसंकल्प आहे. MSEB, खरं तर मी संभाजीनगरमध्ये येऊन MSEB बद्दल नव्याने काय सांगायची आवश्यकता नाही. ही एक उद्योग नगरी आहे आणि याच्यासाठी जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची तरतूद केली आहे. अनेक योजना त्याच्यामध्ये आणलेल्या आहेत. बघा, ह्या सगळ्यासाठी जे फ्रेशर्स आहेत, फ्रेशर्स एखाद्या ठिकाणी कुठं जॉबला गेला, नोकरीला गेला तर त्याला शिकेपर्यंत अनुभवी पाहिजे, शिकलेला नाही, तुला एक्सपिरियन्स नाही, म्हणून मग नोकरी मिळायला अडचण येते. अशा फ्रेशर्सचा पहिल्या महिन्याचा पगार आता सरकार देणार त्या कंपन्यांना. ते कंपन्यांना सरकार त्या पहिल्या महिन्याचा फ्रेशरचा पगार, म्हणजे त्या काळात तो महिन्याभर काम करेल, त्याला अनुभव मिळेल, त्याला शिकायला मिळेल आणि तो पुढची त्याची नोकरी तिथे कंटिन्यू करू शकतो. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी सुद्धा उद्योजक आणि नोकरदारांना सुद्धा EPFOच्या विशेष तरतुदी पुढच्या काळात आता लागू होणार आहे. नवीन रोजगार देताना PF contribution जे आहे ते आता सलग 2 वर्ष, बघा किती मोठा निर्णय आहे, सलग 2 वर्ष प्रति 3,000 रुपये आता सरकार देणार. म्हणजे उद्योग धंदे जे काही मोठे मोठे किंवा छोटे मोठे उद्योग आहेत त्यांच्यावरचं जे दडपण आहे समजा की सुरुवातीच्या 2 वर्षाचं जवळपास दरमहा 3,000 रुपये PF साठीचं कॉन्ट्रीब्युशन आता केंद्र सरकार देणार. पुढील 5 वर्षात हा एक खूप मोठा निर्णय. पुढील 5 वर्षात 1 कोटी तरुणांना आता इंटर्नशिप दिली जाणार. ही काय असणार आहे? प्रत्येक तरुणाचा महिन्याचा 5,000 रुपये हा स्टायपंड म्हणून वर्षभर आता सरकार देणार. म्हणजे बघा, 12 महिन्यांचा पगार हे आता सरकार स्टायपंड म्हणून देणार. हा रोजगारासाठीचा इतका मोठा निर्णय आहे. देशातील 1000 ITI म्हणजे आपण जे म्हणतो आपण इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जे आहे त्याचं आधुनिकीकरण केलं जाणार आहे. SIDBI SIDBI जे आहे त्या 24 नवीन शाखा देशभरात आता उद्योग सक्षमीकरणासाठी सुरू होत आहेत. ट्रेडचा प्लॅटफॉर्मवरती सुद्धा रजिस्टर करण्याची लिमिट आता 500 कोटीवरून 250 कोटी आहे. म्हणजे उद्योगधंद्यांना सुद्धा एक चांगला रिलीफ, नव रोजगारासाठी म्हणून तरुणांना चांगली संधी, अशा अनेक प्रकारचा हा विचार केला. म्हणून मी एकूणच पूर्ण बजेट असा विषय न करता या समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी म्हणूनचा केलेला विचार, त्यासाठी विशेषतः महाराष्ट्र म्हणून आपल्या राज्याला त्यातल्या त्यात सुद्धा विदर्भ आणि आपला मराठवाडा म्हणून सुद्धा काय महत्वाचे जे काही याच्यामध्ये तरतुदी आहेत, जो समावेश झालाय तो मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी ठेवला. खूप खूप धन्यवाद.
तरतूद म्हणा किंवा या सहकाराच्या कामाला प्राधान्य या अंदाजपत्रकामध्ये दिलेले दिसतंय. आपण नेहमी म्हणतो सहकार से समृद्धी, आणि खऱ्या अर्थाने ही समृद्धी म्हणजेच सहकार अधिक समृद्ध करणं, त्या सहकाराशी जोडलेला शेवटचा माणूस हा समृद्ध होणं ही त्याच्या मागची खरी कल्पना आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारची आपल्याला निधीची तरतूद या ठिकाणी दिसेल. मी ती आपल्याला अगदी डिटेल्स मध्ये म्हटलं तरी याच्यामध्ये सांगू शकेल, पण तेवढा वेळ आता न घेता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांना एक नवसंजीवनी देणं, सहकारी साखर कारखाने हे आपण पाहतो की निश्चित काही अडचणींना सामोरे जातात आणि म्हणून साखर कारखान्यांच्या पुढच्या विकासासाठी म्हणून मदत म्हणून NCDCच्या मार्फत 500 कोटीची तरतूद केलेली दिसते. या निमित्ताने एक आकडा मी नक्की आपल्याला सांगेन की महाराष्ट्रातल्या या साखर कारखान्यांना गेल्या 3 वर्षात जर राज्यातल्या एकूण साखर कारखान्यांना जी काही मदत सहकार खात्याकडनं झाली, सहकार मंत्रालयाच्या NCDCच्या मार्फत झाली, जवळजवळ 7,000 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात अनेक साखर कारखान्यांना झाली. आपल्या सुद्धा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अनेक कारखान्यांना त्याची मदत मिळाली. त्यामुळे पुढच्या काळासाठी सुद्धा 500 कोटीची तरतूद त्याच्यासाठी करण्यात आली आहे. सहकारी पतसंस्थांसाठी 668 कोटीची तरतूद दिलेली आहे. पॅक्स कम्प्युटरायझेशनसाठी 395 कोटी, जी गावा पातळीवर आपली जी सेवा सोसायटी असते, जी शेतकऱ्याचा एक आधार म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो, ही सोसायटी पुढच्या काळात सक्षम करणं, पॅक्स सक्षम करणं, डेअरी सक्षम करणं, याच्यासाठी म्हणून सुद्धा जवळजवळ 395 कोटीची तरतूद आपल्याला केलेली दिसते आहे. राज्य सरकारना त्या त्या राज्यातल्या सहकार क्षेत्राच्या विकासासाठी एकूण 416 कोटी रुपये या बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सहकारमध्ये वॅमनिकॉम सारख्या, NCCT सारख्या, NCCT सारख्या अनेक संस्था मिळून ज्या प्रशिक्षणाचं काम करतात त्यांना सुद्धा जवळपास आज 36 कोटीची तरतूद याच्यामध्ये दिसतीये. त्यामुळे सहकारच्या ह्याच्यात सुद्धा खूप चांगलं आपल्याला बजेटची तरतूद केलेली दिसतीये. सिव्हिल एव्हिएशन, खरं तर एव्हिएशन सेक्टरमध्ये जगात जवळपास 3 नंबरवरती आता आपण पोहोचलेलो आहे. मागच्या 10 वर्षात या देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली नवीन 75 विमानतळ तयार झाले आणि एकूण 469 नवीन हवाई मार्ग सुरू झाले. ही एक मोठी प्रगती आहे, एक मोठी क्रांती आहे या सगळ्या क्षेत्रामध्ये, सिव्हिल एव्हिएशन या क्षेत्रामध्ये. आणि आता पुढच्या या सगळ्या काळामध्ये सुद्धा त्याला अधिक चालना देण्यासाठी म्हणून अनेक वेगवेगळ्या गोष्टीचे मी 20 ते 25 नवीन विमानतळ ही पुढच्या 5 वर्षात तयार होतील अशा प्रकारचं नियोजन आहे. 2047 ला आता 157 विमानतळ आहे, 2047 ला तितकीच विमानतळ आपली अजून नव्याने होऊन हा एक संकल्प या निमित्तानं आपण केलेला आहे. आजही आपण पाहिलं तर लोकसंख्येच्या मानानं विमानतळ आणि एकूण प्रवाशांची आतापर्यंतची जर आकडेवारी पाहिली, क्षमता पाहिली तर त्यात तर आपण जगात एक नंबरला आता असू लोकसंख्येच्या प्रमाणात. म्हणजे चायना आपल्यापेक्षा लोकसंख्येनं अधिक आहे, पण तरी सुद्धा आपल्यात आणि त्यांच्यात विमानतळ किंवा विमानसेवेच्या जे काही हे दिल्या जातात त्याच्यात फार अंतर नाही. हे सगळं करताना विमानाच्या पार्ट्स आणि यंत्रे भारतात आणणं आता इम्पोर्ट एक्सपोर्टच्या बद्दलच्या नवीन जी काही धोरण स्वीकारलं त्याच्यामुळे खूप सोपं जाणार आहे. एअरक्राफ्ट ऍक्ट 1934 मध्ये सुधारणा नवे वायू याना विधेयक आता येत आहे. प्रादेशिक कनेक्टिव्हिटीसाठी 124 साधारणतः नवीन हवाई मार्ग आता तयार होणार आहेत. ड्रोन्स इंडस्ट्रीसाठी ड्रोन आता पुढच्या काळात तर सगळं हे जगच बदलतंय. हे आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सुद्धा शेवटी या क्षेत्रामध्ये आपण ड्रोन इंडस्ट्रीला चालना देण्यासाठी म्हणून सुद्धा 120 कोटीची तरतूद या अंदाजपत्रकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मला असं वाटतं की महाराष्ट्र म्हणून या गोष्टी साधारणतः आपण बघू देश म्हणून मी फक्त याचा उल्लेख किती करतोय जो या राज्याच्या विकासाला, या महाराष्ट्रातल्या जनतेला उपयोगी येणाऱ्या मी महत्वाच्या ठळक मुद्द्यांना मी हात घातलाय. कारण बजेट एकूणच सांगायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ नाही. देशाचं तर बजेट आपण सगळे पाहतो, पण